तर रामराम मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्यकारभार कशा प्रकारे झाला आणि अष्टप्रधान मंडळ यांचे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी राज्यकारभारासाठी 8 मंत्री असलेले अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली होती. हे मंत्री राजांना राजकारभाराविषयक आणि कामाविषयक सल्ले देत असे आणि नंतरच मराठी आणि संस्कृत भाषा प्रोत्साहित व विकसित. शिवाजी रायांच्या काळात राज्यकारभारात फारसी भाषेचा मोठ्या प्रमाणात वापर होत असे. पण शिवरायांनी यात महत्त्वाचे बदल केले आणि शिवरायांनी आपल्या अधिकाराची एक समिती नेमली. या समितीकडे फारसी व अरेबिक शब्दाऐवजी वापरता येण्यासारखे संस्कृत आणि सूचनाची जबाबदारी देत असे आली होती. आले आणि या समितीने 1677मध्ये राज्यव्यवहारकोश नावाचा शब्दकोश सादर केला. शिवरायांनी राजमुद्रे देखील संस्कृतमध्येच होते. धर्मधोरण. शिवाजी महाराजांनी धर्मनिरपेक्ष व सहिष्णु व्यक्तीने राजकारभार चालवला आणि विविध धर्मातील सन्मानावर त्यांचा विश्वास होता. जेव्हा औरंगजेबाने जिझिया आणि आकारण्यास सुरुवात केली तेव्हा शिवरायांनी एक पत्राद्वारे जिझिया कर आणि रद्द करण्याची मागणी करत होते. औरंगजेबाला त्यांनी अकबराप्रमाणे हिंदू धर्मात श्रद्धा आणि क्षेत्राबद्दल आदराने वागण्याचा सल्ला दिला आणि त्यांच्या सैन्यात सुरुवातीपासून मुस्लिम लोकांचा समावेश होता. 1656मध्ये पठाणाची पहिली तुकडी बनवत आपली दर्या सारंग शिवरायांच्या नौदलात प्रमुख एक मुस्लिम होता. आणि संत रामदासांनी शिवरायांचे गुरु मानण्यात येत होते. पण अलीकडेच संशोधनावरून स्पष्ट झाले आहे की संत रामदास शिवरायांच्या कारकिर्दीच्या उत्तरार्धात भेटले आणि लेखेव वर्धिष्णुवीय आणि शिवनदी हस्तान शिववृथा जितेंद्रिय जगता राजमुद्रा.
अशा प्रकारे होती राजमुद्रा. छत्रपती शिवाजी महाराजांचे जेव्हा पुण्यात राज्यकारभार पाहू लागले तेव्हा त्यांनी स्वतःची स्वतः राजमुद्रा तयार केली आणि शिवरायांचे व जिजाबाईंचे यांचे मुद्रा फारसी भाषेत होते. अशाच प्रकारे आणि शिवाजी महाराजांनी राजमुद्रेसाठी संस्कृत आणि संस्कृतचा वापर केला आणि या राजमुद्रेवरील मजकूर खालीलप्रमाणे आपण बघू शकता. आणि राजमुद्रा हे लेख वर्धन विष्णू वंदिता स्नान शिवष्णो या वृद्धा प्रदाय राजते. आणि ज्याच्याप्रमाणे प्रतिपदेचा चंद्र वाढत असतो अशा साऱ्या विश्व वंदनीय होतो. तसेच शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजांनी ही मुद्रा व तिचा लौकिक वाढवावा जाईल असा याचा अर्थ होता. अशा प्रकारे शिवाजी महाराज यांनी आपल्या राज्यकारभारात मुद्रा आपली स्वतःची तयार केली आणि स्वतः आपले मंत्री अष्टप्रधान मंत्री मंडळाची नेमणूक केली आणि राज्यकारभाराविषयी कामाविषयी सल्ले ते देत होते आणि शिवाजी महाराजांना चांगल्या प्रकारे आपल्या राज्याचा कशा प्रकारे राज्यकारभार चालवता येईल ते त्या प्रकारे चालवत होते. आणि शिवरायांच्या काळात फारसी भाषेचा जास्त प्रमाणात उपयोग होत होता, त्यामुळे त्यांनी त्यामध्ये बदल केला आणि मराठी भाषेचा उल्लेख करत त्यांनी त्यांचा इतिहास घडवला. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील आणि शिवाजी महाराजांचा आपण सर्व इतिहास बघणार आहोत, त्याकरता नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.